सांगलीसह जिल्ह्यातल्या कॅफे शॉपवर येत्या दोन दिवसात कारवाई करा, अन्यथा पुन्हा रस्त्यावर उतरू आणि प्रसंगी सांगली बंद करू, असा इशारा शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष नितीन चौगुले यांनी सांगली पोलिसांनी दिलेला आहे. शहरातील कॅफे शॉपमध्ये अश्लील चाळे सुरू असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांकडून तीन कॅफे शॉप करण्यात आलेले आहेत आणि यानंतर शिवप्रतिष्ठान युवाचे अध्यक्ष नितीन चौगुले यांनी हा इशारा दिलेला आहे. सांगली शहरातील एका मुलीला कॅफे शॉपमध्ये गुंगीचं औषध देऊन बलात्कारासारखा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. त्यामुळे संतप्त भावनेतून शहरातील तीन कॅफे शॉपची तोडफोड कार्यकर्त्यांनी केल्याचं नितीन चौगुले यांनी स्पष्ट करत यापुढील काळात जर कारवाई होणार नसेल तर कॅफे शॉप विरोधात आंदोलन राज्यभर उभे करू, असा इशारा देखील शिवप्रतिष्ठान युवाच्या वतीनं नितीन चौगुले यांनी दिला आहे.
गेले दीड वर्ष श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने सांगली सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अवैध कॉफी शॉप, बेकायदेशीर कॅफे सुरू आहेत त्याच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. अनेक वेळा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, अनेक वेळा आमच्या सांगलीच्या प्रशासनापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींपर्यंत आम्ही ही निवेदनं दिलेली आहेत. या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अधिवेशन काळामध्ये काही आमदारांनी प्रश्न विचारलेले आहेत. देवेंद्रजी फडणवीस यांनी याविषयी स्पेशल सगळ्या महाराष्ट्रामध्ये सूचना दिलेल्या असतानासुद्धा सांगलीमध्ये अशा प्रकारचे कॅफे शॉप आजपर्यंत सुरू आहेत, ज्या कॅफेमध्ये अश्लील प्रकारांसाठी खोल्या उपलब्ध करून दिल्या जातात. या कॅफे शॉपमध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट्स आहेत, बेड उपलब्ध करून दिले जातात. अल्पवयीन मुलं मुली यांना दोनशे ते तीनशे रुपये तासाला भाडं घेतलं जातं आणि काळ्या पडद्याच्या मागे कंपार्टमेंटमध्ये त्यांना प्रायव्हसी दिली जाते. या कॅफे शॉपमध्ये अंमली पदार्थांची विक्रीसुद्धा होते, गांजासहित ड्रग्ज विकले जातात. या कॅफेमध्ये गर्भनिरोधक गोळ्यांपासून ते प्रतिबंधक याच्यापर्यंत सर्व काही या मुलांना, अल्पवयीन मुलांना सप्लाय केला जातो. वारंवार तक्रार देऊन आमच्या निवेदनाची रद्दी या प्रशासनानं केलेली आहे. हे जे निवेदन आहे, अशा प्रकारची निवेदनं देऊन सांगलीमध्ये जे कॅफे सुरू आहेत याची ही लिस्टसुद्धा आम्ही आमच्या तत्कालीन एस पींना दिली होती आणि अशा प्रकारे अनेक कॅफे शॉप या महाराष्ट्रात सांगलीत सुरू आहेत. गेल्या सहा महिन्यामध्ये कॅफेमध्ये अल्पवयीन मुलींसोबत बलात्कार झालेल्या दोन घटना या सांगलीमध्ये घडलेल्या आहेत. सहा महिन्यापूर्वी इथं बापटमळ्याजवळ असणाऱ्या कॅफेमध्ये मुलीशी अश्लील चाळे केले प्रायव्हसीमध्ये, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आणि तिला ब्लॅकमेलिंग करून तिच्यावरती बलात्कार झाला. त्याची F I R Vishrambag police स्टेशनला नोंद आहे.
इथे सुद्धा काल एक एफ आय आर नोंद झालेली आहे विश्रामबाग पोलीस स्टेशनला. ता एका आमच्या सांगली जिल्ह्यातली ग्रामीण भागातली सोळा वर्षाची मुलगी, तिला फूस लावून त्या कॅफेमध्ये आणलं, त्या कॅफेमध्ये गुंगीचं औषध दिलं, तिच्याशी अश्लील चाळे केले आणि ते व्हिडिओ करून तिला ब्लॅकमेलिंग करून तिच्यावरती बलात्कार झाला आहे. या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा बलात्कार कुठेही सहन करून घेतला जाणार नाही. पोलीस जर कारवाई करत नसतील, आमचे सांगली जिल्ह्याचे एस पी आता नवीन आहेत, त्यांना कदाचित यातली कल्पना नसेल, मात्र प्रत्येक या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज याला या कॅफे शॉपमधून हप्ते जात असतील म्हणून हे डोळेझाक करतायत. एका कॅफेमध्ये मालकाची तक्रार असताना सुद्धा त्या कॅफेवरती विश्रामबागचे पी आय कारवाई करत नव्हते आणि आम्हाला वरिष्ठांना तक्रार करून ते कॅफे बंद करायला लागला. आज या सांगलीमध्ये दोनशे दोनशे तीन.